पंधरावा दिवस आहे, तुम्ही पाहू शकता सध्या पक्ष्यांची परिस्थिती एकदम गोल गोल पक्षी आहे आणि पक्ष्याच्या अंगावर बघा जास्त पिष्ट नाही आहे. ह्याचं कारण काय, आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, बिकासूल कॅप्सूलचा वापर आहे. त्याने काय होतं, पक्ष्याची ग्रोथ जास्त होते आणि जेमतेम खा खाद्याची लेवल आहे ना, एक असं करायचं आणि असं दाबायचं. त्याने काय होतं, पक्ष्याचं फीड खाली येतं आणि फीडची लेवल ह्याच्या लेवलला जर असेल तर पक्ष्यांना खायला इझी जातं, जास्त वाकावं लागत नाही. आणि बघू शकता पाच बोटं वर आहे जमिनीपासून भांडं तुसापासून. त्याने काय होतं, पक्षी बसून खात नाही, पक्ष्यांची ग्रोथ होते आणि पक्षी लेम होण्याचे प्रकार हे कमी होतात आणि व्हेरिएशनही कमी होतं पक्ष्यांना. त्यामुळं बिकासूलचा वापर सांगितलं आहे तुम्हाला. पाच हजार पक्ष्यांना चाळीस गोळ्या पाण्यात टाक, ब्रेड ड्रिंकर डोस बनवायचा. प्रत्येक ड्रिंकरला तुम्हाला काय लागेल तेवढं पाणी घेऊन मिळून ते करून टाका. जर अजून माहिती हवी असेल चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबा. धन्यवाद.